नमस्कार, आपण पाहत आहे fast news Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
ते पाच हजार कुठं आले, कुठं गेले, आता मीडियाने त्याची माहिती काढावी. तसंच धाराशिवच्या शहराच्या
तीव्रता आणि इथले नगर परिषद प्रशासकाच्या माध्यमातून जे सत्तेतले अधिकारी.
धाराशिवमध्ये विश्वास आप्पा शिंदे साहेबांचा, जिल्हाध्यक्ष धीरज पाटील साहेबांचा. आणि सर्वात महत्वाचा म्हणजे मुद्दा म्हणजे आज जे आंदोलन शहर
काँग्रेस पक्षाचा, या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय?
आरोग्याचा तेवढाच मोठा प्रश्न आहे. आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात सांगत असताना मला सांगावंसं वाटतं की या झोपवले ज्यांचे ज्यांची ऐपत आहे स्पेशल रूम घ्यायची, त्यांनी इतकी वाईट अवस्था या शहरामध्ये आहे. आपण या शहरामध्ये फिरत असताना मला वाटतं या चार सहा वर्षामध्ये तर एकही रस्ता या शहरामध्ये डेव्हलप झालेला नाही, एकही डीपी प्लॅन मधला एकही रोड या ठिकाणी विकसित झालेला नाही. ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आपले लहान मुलं असतील, माता भगिनी असतील, या रस्त्याने जातात. आपण पावसाळ्याची अवस्था बघतो, कुणी सुद्धा चालत रस्त्याने ते जाऊ शकत नाही. वाहनं कशी बशी जातात. मध्यंतरी एक पोरगा त्याला जीव गमवावा लागला तरी देखील प्रशासनाला जाग आली नाही. आणि मला वाटतं ही राज्यामधली पहिली नगर परिषद आहे माती आणि मुरमानं खड्डे बुजवती. किती कौतुक करावं यांचं. आणि हे सांगत असताना या शहरामध्ये जो एकशे चाळीस कोटी मंजूर रस्त्यांचा विषय आहे त्याच्या श्रेयवादासाठी तू आणले का मी आणले, तू करतो का मी करतो, याच्यासाठी जनतेशी खेळणं करून त्यांच्या भावनांना खेळ ठेवतं आणि हे कामं तशीच पडून राहिले. म्हणजे फक्त श्रेयवादासाठी आलेला निधी तसाच पडू नये. मला एवढंच सांगायचंय, तुम्ही जे कोणी सत्ताधारी नेते आहेत, तुळजापूरचे आमदार असतील, तुम्ही या शहरामध्ये फार कमी राहता, तुमचं जास्त वास्तव्य मुंबईत असते. मोठ्या मोठ्या शहरात फिरता, या शहरामध्ये धाराशिव सारख्या गावात आल्यावर तुम्हाला इथल्या लोकांची व्यथा का कळत नाही? या ठिकाणी वेळेवर पाणी मिळत नाही, बऱ्याच ठिकाणी पथदिवे बंद आहेत, कचऱ्याचा विषय आहे, जनावरांचा मोकाट जनावरांचा विषय आहे, रस्ता नालीचा विषय आहे, तरी लोक हे लोक या सर्व गोष्टीकडे कानाडोळा करताना दिसून येतात.
पांडुरंग तात्या कुंभार आमचे नादरजी तसेच खलील सर, कुरेशीजी आणि सर मुनीर राजाभाऊजी शेरखाने, आमच्या प्रदेश सचिव शहापूरकर मॅडम आणि अग्निवीरजी शिंदे शहराध्यक्ष आणि सर्व आदरणीय मंच यांच्या माध्यमातून हे धरणे आंदोलन सुरू आहे. नक्कीच या ठिकाणी जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका आहे, जिल्ह्याच्या ठिकाणाची नगरपालिका आहे आणि अवस्था पूर्णपणे बिकट आहे. सांडपाण्याचा प्रश्न असू द्या, कचरा गाडीचा प्रश्न असू द्या, रस्त्यांचा प्रश्न असू द्या, ही नगरपालिका सपशेल फेल गेलेली आहे. अनेक ठिकाणचे पददिवे असून सुद्धा त्या ठिकाणी दुरुस्ती केली जात नाही किंवा नवीन लावले जात नाही. आज मागच्याच आपल्या काळामध्ये कचरा कुंडीचा मोठा प्रश्न आपल्या समोर, आपण घंटानाद आंदोलन त्या ठिकाणी केलं, परंतु अजूनही त्याच्यावर निर्णय घेतला जात नाही. आज प्रशासकाच्या हातात सर्व कारभार असताना सुद्धा आज पालकमंत्री तसेच जे काही सरकार या ठिकाणी आहे हे कुठेही लक्ष द्यायला या ठिकाणी तयार नाही. झोपेचं सोंग घेतलेलं हे सरकार आहे, प्रशासक आहे. आज त्यांना जागा करण्यासाठी आपल्याला धरणे आंदोलनाची वेळ आली.
संघटक राजाभाऊजी शेरखाने, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांतजी पाटील, काँग्रेस कमिटीच्या महाराष्ट्राच्या प्रदेश सचिव माननीय डॉक्टर स्मिताताई शापूरकरजी, जिल्हा सरचिटणीस जावेद काझीजी, शहराध्यक्ष अग्निवीर शिंदेजी, सरचिटणीस अशोक बनसोडेजी, मागासवर्गीय विभागाचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थजी बनसोडे, धनंजयजी राऊत, लोंढेजी, आई पठाण, माजी नगराध्यक्ष विश्वास उदय मुद्देजी, काजी नाना, व्यासपीठावर बसलेले सगळे सगळे बंधू आणि भगिनी, यापूर्वी अनेक वेळा निवेदनं आपण दिलेले आहेत. माननीय मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.